सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
आमदार रोहित दादा पाटील यांना मतदारसंघातून 54% मतदारांची पसंती, तर माजी खासदार संजय काका पाटील यांना 42.60% मतदारांची पसंती. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार रोहित दादा पाटील यांना मतदारसंघातील 54% मतदारांनी पसंती दिलेली आहे, तर माजी खासदार संजय काका पाटील यांना मतदारांनी 42.60% मतदारांनी पसंती दिलेली आहे. यामध्ये मनसेचे उमेदवार वैभव कुलकर्णी यांना 0.32% मतदारांनी पसंती दाखवली आहे, तर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार शंकर माने यांना 0.52% मतदारांनी पसंती दाखवलेली आहे. या दोन उमेदवारांचे डिपॉझिटच जप्त झालेले आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक राज्याच्या राजकारणात चमकली. आमदार रोहित दादा पाटील विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील असा संघर्ष या निवडणुकीत बघावयाला मिळाला. या निवडणुकीतील विविध घडामोडींमध्ये बारकाईने अभ्यास केला असता आमदार रोहित दादा पाटील यांच्या नावामध्ये साम्यता असणारे तीन उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यामध्ये रोहित आर पाटील, दुसरे रोहित आर पाटील, त्याचबरोबर तिसरे रोहित आर आर पाटील अशी नावामध्ये साम्यता असलेली तीन उमेदवारांनी निवडणूक लढवली. यामध्ये EVM मशीनच्या अनुक्रमांकामध्ये 11व्या क्रमांकावर असणारे रोहित आर पाटील यांना 173 मिळाली, तर 12व्या क्रमांकावर असणारे रोहित आर पाटील यांना 1382 मते मिळाली, तर अनुक्रमांक 13व्या नंबरला असणारे रोहित आर आर पाटील यांना 742 मते मिळाली. रोहित पाटील या नावाचे असलेले तीन उमेदवार यांना एकूण मते 2297 मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित दादा पाटील यांच्या नावात डमी असलेल्या उमेदवारांना 2297 मते मिळाली, म्हणजे रोहित पाटील यांना या निवडणुकीत 26,577 मताची आघाडी मिळाली होती. रोहित पाटील यांच्या डमी उमेदवारांना मिळालेली मते म्हणजे आमदार रोहित पाटील यांनाच दिलेली मते आहेत असे समजावे लागेल.
असे समजावे लागेल. जर या दोन्हींची बेरीज केली असता आमदार रोहितदादा पाटील यांच्या मताची बेरीज म्हणजे त्यांच्या लीडची बेरीज 28,847 होते. याचा अर्थ असा आहे की आमदार रोहितदादा पाटील यांचा विजय 28,847 मतांनी झाला असता, परंतु विरोधकांच्या खेळीमध्ये आमदार रोहितदादा पाटील यांचे मताचे लीड कमी झाले. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा स्पेशल रिपोर्ट आपण के के न्यूजवर पाहिला, याबद्दल आपला आभारी आहे. आपले न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.